नमस्कार, आज आपण आलो आहे शिरवळ लेणी पाहण्यासाठी. शिरवळ लेणी ही येतात गाव शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी असणाऱ्या या लेणी आहेत. आपण गाडी ती जी गाडी दिसत आहे त्या गाडीच्या थोडं पडल्यानंतर या ठिकाणी पायथ्याला आपली गाडी लावली आहे व गाडी लावून एक 10 मिनिटाची सोपी चाल चढून आलो की प्रथम आपणाला एक लेणं पाहायला भेटतं. पहिल्या लेण्याच्या बाजूला दुसरं लेणं आहे. त्या लेण्यामध्ये स्तूप आहे, महादेवाची पिंड आहे, नंदी, कासव असे आपणाला पाहायला भेटतात. त्याच्या बाजूच्या लेण्यामध्ये 9 रूम आहेत छोट्या पाहायला भेटतात त्या. त्याच्या बाजूला पाण्याचं टाकं आहे, मोठं पाण्याचं टाकं आहे. पुढं आल्यानंतर एक लेणं व त्याच्या बाजूला 2 लेण्यांचा समूह आहे, ज्याच्यामध्ये एकात मंदिर आहे. आणि ते पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आलो तर हा 1, 2 आणि 3 असा आपणाला या ठिकाणी लेण्यांचा समूह पाहायला भेटतो. शिरवळ या ठिकाणापासून साधारण हे अंतर 4 ते 5 किलोमीटर असावं व खंडाळा या तालुक्याच्या गावापासून साधारण हे अंतर 15 किलोमीटर आहे. शिरवळ MIDCमध्ये हा जो समोर दिसत आहे हा टॉवर आहे, जो आपणाला अगदी खंडाळ्याच्या घाटापासून दिसून येतो. त्या टॉवरपाशी आल्यानंतर उजव्या हाताला रस्ता गेला आहे. त्या रस्त्याने साधारण आत 1-1.5 किलोमीटर आत आल्यावर गाडी लावून आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रवास करू शकतो. सुंदर लेणी आहेत, अतिशय सुंदर लेणी ती बौद्ध लेणी आहेत. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी असं पाहायला भेटतं इथं व या बाजूला आल्यानंतर इथं अशी बैठकीची सोय पाहायला भेटते. मेन हायवेपासून आत आल्यानंतर आपणाला हा टॉवर लागतो व टॉवरच्या थोडंसं समोर आल्यानंतर या ठिकाणी शिरवळ लेणी असा बोर्ड लिहिला आहे व या रस्त्याने आपणाला साधारण 1 किलोमीटर आत गेल्यानंतर त्या ठिकाणी समोरच्या बाजूस आपली लेणी पाहायला भेटतात. तर चला पाहू शिरवळ लेणी. त्या ठिकाणी समोर टॉवर दिसतोय आपणाला. टॉवरपासून साधारण 1.5 किलोमीटर आपण आत आलो तर या ठिकाणी आपण आपली गाडी लावली आहे व गाडी लावून आपण आता लेणीच्या दिशेने जात आहे. त्या ठिकाणावरून आपण लेणी दाखवू. पहा, समोर त्या ठिकाणी लेणी आहे. साधारण लेणी चढण्यास एक 10 ते 15 मिनिटाची वेळ लागेल व या बाजूने आपण आता जायचं आहे. आज श्रावणी सोमवार आहे दुसरा. या लेणीमध्ये मंदिर आहे महादेवाचं, त्यामुळं इथं आज भक्तांची रेलचेल चालू असते.
निसर्गाच्या सानिध्यात व शिरवळ शहरापासून हे अंतर 3 किलोमीटर आहे. शिरवळ MIDC भागाजवळ आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर 1 2 3 4 4 ठिकाणी त्या लेणी कोरण्याचा प्रयत्न केला गेला आहे. अर्धवट लेणी आहेत त्या. आपला जो पहिला व्हिडिओ आहे अगोदरचा, त्या व्हिडिओमध्ये त्या लेण्यांचा आपण पूर्ण माहिती दिली आहे. आज तारीख आहे 4 ऑगस्ट 2025. भाविक भक्त लोक भरपूर आहेत. थोडं वर आल्यानंतर शिरवळ शहर व धरण पूर्णतः पाहायला भेटते व्यवस्थित. संपूर्ण या भागाचा हा भाग जो आहे निसर्गसंपन्न आहे. पाहू शकतो आपण अशा या झाडीतून आपणाला जायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आला तर आपणाला सर्व व्यवस्थित पाहता येतं. पावसाच्या दिवसामध्ये निसर्गाचा अनुभव घेता येतो. साधारण 10 मिनिटांमध्ये आपण पोहोचून गेलो वरती लेणीजवळ. पाहू शकतो अशा ह्या व्यवस्थित अशा मार्गाने 10 मिनिटात लेणीपर्यंत पोचून गेलो. असा सर्व लेणी परिसर आहे. या ठिकाणी मंदिर आहे. चला एक एक करत संपूर्ण लेणीचा अभ्यास करू आपण. आता पहिलं लेणं आहे, त्या लेण्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे, ते आपण शेवट करू. प्रथम प्रथम आपण 2 नंबरच्या लेणीपासून सुरुवात करू. हो, हा 2 नंबर लेणी समूह आहे व या ठिकाणी आपण पाहिलं 1 2 3 4 5 6 7 8 8 लेणी समूहाचा हा ग्रुप आहे. तर चला पाहू आपण आज जाऊन. अशी आतमध्ये बसण्यासाठी जागा आणि आता पुढं आलो. प्रत्येक लेणीचा जो आतील भाग आहे तो सर्व सेम आहे.
हवा येण्यासाठी खिडकी ठेवली तिथं तशी. पाहू शकतो याच इथं सोय केलेली पाहायला भेटते. आतमध्ये गेलो तर इथं असं हे होल्स पाहायला भेटते. इथून कंटिन्यू पाणी येत राहते. चला, हा 2 नंबर लेणी समूह आहे. 1 2 आणि ह्या 3 5 आणि ह्या बाजूला 3. तर आता हा ग्रुप पाहून आपण आता पुढच्या बाजूला जाऊ. दुसरा लेणी समूह ग्रुप पाहिला आपण व हा ग्रुप पाहून आता आपण पुढील भागात जाऊ. लगेच आपणाला पुढं अजून एक असा हा दोन याचा लेणी समूह पाहायला भेटतो. चला हा बघून घेऊया एकदा. त्याच्या बाजूला लगेच या ठिकाणी एक अर्धवट लेणी कोरण्याचा इथं प्रयत्न केला गेला आहे. तसेच त्याच्या पुढच्या बाजूस या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. मोठं हे पाण्याचं टाकं. चला वरती जाऊन पाहून इथं आता पाहायला भेटतो हा. हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर पुढे जाण्याचा मार्ग थोडासा अवघड आहे. या ठिकाणी जपून जायचं आहे आपणाला. हे पाहू शकतो पूर्णतः शेवाळ झालेलं आहे, त्यामुळं खूप काळजीपूर्वक जायचं आहे. पावसाच्या दिवसामध्ये थोडंसं या बाजूला अवॉइड केलं तरी चालू शकते, अवघडच आहे. इकडून पाहू शकतो असं. आपण आता खाली उतरू, अवघड आहे या बाजूनी. आपण हे पाहू शकतो असं अवघड असल्यामुळं आपण पुन्हा पाठीमागं जाऊ. पायऱ्या आहेत अशा इथं थोड्याशा. एक नंबरचा हा लेणी समूह आहे. या ठिकाणी एक अशी इथं ती शिवपिंड पाहायला भेटते. स्तूप आहे इथं.
पहिल्या लेण्यामध्ये आल्यानंतर प्रथम आपणाला नंदी दिसतो इथं व त्याच्या बाजूला कासव आहे. आत आल्यानंतर एक पिंड, त्याच्या माग हे एक
पिंड आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपणाला स्तूप पाहायला भेटतो.
पाऊस आहे त्याच्यामुळं मगाशी तो मार्ग जाता येत नाही. आपण पाठीमागे जाऊन पुन्हा या अशा मार्गाने इकडं चाललो आहे त्या समोरच्या लेणी पाहण्यासाठी. थोडासा इथेही अवघड आहे रस्ता, अवघड म्हणजे थोडं शेवाळ वगैरे आहे, जपून जायचं आहे इथून. वरचा रस्ता थोडासा निसरडा झाला आहे, त्यामुळे तिथून जाण्याचा प्रयत्न करू नका. खालच्या रस्त्याने आलात तर तो व्यवस्थित होईल. खाली दरीचा भाग, शिरवळ परिसर, तसेच आजूबाजूचा परिसर, वीर धरणाचे बॅकवॉटर आणि हा जो टॉवर आहे हा आपल्याला खूप लांबून पाहायला भेटतो. समोरचा लेणी समूह आपण आता पाहण्यासाठी आलो आहे. संपूर्ण लेण्याचा जर अभ्यास केला तर आपणाला या ठिकाणी पाहू शकतो. आता इथं एक हा लेणी समूह, इथं हे पाण्याचं टाकं आहे. हे पहा, असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं इथं. परंतु पावसाच्या हा भाग थोडासा अवघड होतो, झाडी आहे खूप. समोर पाहिलं तर लक्षात येईल तुम्हाला. तसेच हा भाग पाहून झाल्यानंतर याचं पुढील बाजूसुद्धा इथं हे पाण्याचं टाक इथं दिसते, असं लेणं इथं हे सुद्धा. परंतु मार्ग खडतर झाला आहे आणि त्या तिथे एक शिरवळ लेण्यामध्ये आपण आता आलो आहे. आपण या समोरच्या बाजूला आपण आलो. या ठिकाणी एक 2, 3 ही त्या ठिकाणी 3 लेण्यांचा समूह आहे. तसेच त्या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 लेण्यांचा समूह आहे. तसेच खालच्या बाजूला तिथं 4 लेणी समूह आहे. असा हा लेणी समूह आहे, खूप मोठा लेणी समूह आहे, जरूर करावा शिरवळ लेणी समूह. पावसाच्या दिवसामध्ये सुंदर ट्रेकचा अनुभव येतो. चला, सर्व लेणी समूह पाहून आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. निसर्गाच्या सान्निध्यात जरूर सफर करावी. महिन्यातून एक वेळ तरी जरूर ट्रेक केला पाहिजेत. असं ह्या ऐतिहासिक लेणी पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघू. आपण आता हा लेणी समूह पाहिला व लेणी समूह पाहून वरच्या बाजूस 2 पाण्याची टाकी आहेत, ती पाण्यासाठी जाऊ. 2 पाण्याची टाकी आहेत वरती. थोडंसं इथून जपून जायचे. वरती बघूया इथं ते नाही.
आता वरील बाजूस आपण आलो आहे. तर वरील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी भव्य ते अतिभव्य लेणं पाहायला भेटतं. इथं खूपच सुंदर आहे हे पाण्याचे टाकं. वाव, याला रूम बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 6 भाग. वरील बाजूचं लेणं इथं पाठीमागच्या वेळेस आलो तरी आपण पाणी होतं. मला वाटतं हे पाणी वर्षभर राहत असावं. आता आपणाला त्या समोरच्या डोंगरावर जायचे, एक नॅचरल गोवा आहे, ती पाहून येणार आहे आपण. पाहू शकतो असं थोडंसं अवघड आहे, अतिशय सावध काळजीपूर्वक जा इथून. ह्या इथं पाहिलं तर बघू शकतोय असं इथं कोरलेलं आहे पाणी जाण्यासाठी. इथं पाण्याचं टाकाही सांगितलं आहे, परंतु इथं काही दिसत नाही आपल्याला. चला पाहून घेऊ अजून कुठे येते वरचं. खालील लेणी समूह आहे आणि वरील लेणी समूह पाहिला आपण आता. आणि समोरच्या डोंगरावर जी गुहा सांगितली आहे ती पाहण्यासाठी जात आहे आपण. थोडासा हलकाच पाऊस पडायला लागला, पावसाचा भाग आहे हा शिरवळचा पश्चिम भाग. असंच आपल्याला आता जायचं आहे. साधारण 15 मिनटं लागतील आपणाला पोचायला. त्या नॅचरल आहे का कोरीव आहे ते आपणाला तिथं गेल्यानंतरच समजेल. मुझे हे करके हाँ इस बाजू में उधर. या अशा रस्त्याने चालत राहायचं आहे. बघू कपारीला आहे ते लेणं, असं बोललं जाते कपारीला आहे म्हणून. 10 मिनटं झाले आपण चालत चाललो आहे, अजून एक 10 मिनटं लागतील त्या लेण्यापासून, मुख्य लेण्यापासून 10 मिनटं चालत राहिलो आहे आपण.
रस्ता असा आहे व्यवस्थित. आगे आगे थोड़ा ऊपर से देखो, ऊपर से उस बाजू से, वाह वाह है क्या? अरे है ना, दिखते है ना इधर से. ठीक है ठीक है. या ठिकाणी लेणी असण्याची शक्यता आहे. थोडी अडचण असल्यामुळं आपण काय आता जात नाही, तरी आपण त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू. आपण आता या बाजूला आलो, बघू इथं कुठं गुहा पाहायला भेटते का आपणाला. त्या दिशेने आपण चाललो आहे. या ठिकाणी असण्याची शक्यता आहे, बघू. तिकडं समोरून जाऊन पाहू भेटते का. भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, आपल्याला एक नवीन काहीतरी पाहायला भेटेल आपल्याला. गुफा ती नॅचरल आहे. आपणाला सांगितलं होतं गुफा आहे मोठी, परंतु ती जी आहे ती नैसर्गिक आहे, त्यामुळं आपली इथं ही भ्रमंती थांबवू. या बाजूला नाही, पूर्ण आपण डोंगर आता बघितला, परंतु नाही इथं काही. हा परिसर इकडचा लांबचा परिसर दिसतोय.
इकडं नाही काही इथं. तरी समोर जी माणसं समोर गुरं राहिलेली आहेत त्यांना एकदा विचारून घेऊ आणि मग आपण परतीच्या मार्गाला लागू. फायनली ह्या मावशीने आपल्याला सांगितलं की या रस्त्याने गेला की तिथं खाली आहे व या अशा डोंगराला भरपूर लेण्या होत्या, परंतु त्या पूर्णतः गाडल्या आहेत मातीनं, असं मावशीने सांगितलं. आपल्याला दिसतंय सुद्धा तोंड ना याची थोडी थोडी तोंड दिसत आहेत. रस्ता जरा थोडासा अवघड आहे इथून जाण्यासाठी. बघू मार्ग कुठनं दिसतोय का. इथं आत आहे मोठं हे गुफा. इथं आहे, इथं समोर आहे, परंतु तर जायला रस्ताच नाही इथं पुढं. अडचणी इथंच आहे, परंतु मोठं आहे सांगितलं मावशींनी. आणि या बाजूला अशा लेण्या आहेत, तिथं जाता येत नाही, परंतु मेन प्रॉब्लेम तो आहे. ठीक आहे, आपण वरून बघू, तिथून जाऊन पाहू एकदा, तसंच वर जाऊ. या ठिकाणी पाठीमागं आहे, अडचण भरपूर आहे आणि एकटाच असल्यामुळं सध्या जात नाही आपण, परंतु ते आपण निश्चितच करू. हां, शिरवळ लेणी आपण आता पूर्ण पाहिली, महादेवाचं मंदिर पाहिलं आणि या ठिकाणी शिरवळमधले आपले हे सर्व बंधू या ठिकाणी आज श्रावणी सोमवारमधला दुसरा सोमवार आहे, त्यानिमित्त इथं जेवण चालू आहे. आपण मस्त इथं जेवण बनवलं आहे सर्वांनी. काका, इथं आल्यानंतर काय कसं काय वाटतंय?
मस्त.
मस्त ना? तुम्हाला
हा, इथं आल्यावरती आनंदच एक वेगळा असतो.
वेगळाच अनुभव आहे. दादा, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यावर?
नाही, श्रावणात यायला इथं भारी वाटतं.
दरवर्षी येतच तुम्ही रे दादा?
हा, दरवर्षी. चांगला.
तुला रे चांगलं ना? दादा, तुमचा काय अनुभव?
मस्त. माझं दादा निगडे.
हां, दादा इकडे, बरं बरं.
दादा निगडे.
तुम्ही दरवर्षी आपलं असं इथं? बरं बरं.
मित्र आहे सचिन गाडगे ना, आम्ही बनवत असतो दरवर्षी.
हो हो, दरवर्षी स्वयंपाक इथं आपण असा पूर्ण बनवतो. दादा तू रे?
इथं बनवा एक नंबर आहे, जागा बिगा वातावरण चांगल्या ठिकाणी.
हां, बरोबर बरोबर, चांगल्या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात.
संपूर्ण लेणी पाहिली व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. आपण त्या समोरच्या डोंगरावर गेलो होतो, त्या ठिकाणी लेणी आहे, एक गुफा आहे, बेलाचं झाडसुद्धा लावलेलं आहे या काकांनी. चला, कुठेच बैल? हां, तुम्ही लावलं एवढं मोठं?
हा, मी स्वतः लावलेलं एवढं अंतर झालं.
ओके, समोर बेलाचं झाड लावलेलं आहे.
आणि ते समोर इकडे ईच पडलेली आहे, तिथून कायम पाणी येत असतं.
आपण हां, कुठे आहे ते?
या इथं समोर ही दगडी.
संपूर्ण लेणी आणि सर्व पाहून आपण आता आपल्या गाडीपाशी पोहोचून गेलो.